मंत्री महोदय पंकजाताईंना मला हे सांगायचं आहे की the ocean cleanup नावाची जगातली एक फार मोठी ऑर्गनायझेशन जी नदी सुधार आणि नदी दुरुस्तीमध्ये काम करते, साफसफाईमध्ये काम करते, the ocean cleanup नावाची एक संस्था आहे जी इंटरनेटवर आपण कदाचित पाहिलं असेल, त्याचे व्हिडिओज वगैरे फार असतात. त्यांना आपण भारतामध्ये आणून the Bharat river foundation नावाने ऑलरेडी आपण एक काम चालू केले, ज्याचं मा-, मुंबईच्या आसपासच्या नद्यांमध्ये आपण हाय टेक्नॉलॉजीचे कॅमेराज लावून आपण त्याचं चेक करतोय की कशा पद्धतीने ते झालंय. आणि ज्याचा उल्लेख इथं विरोधी पक्षनेत्यांनी केला की एम पी सी बीचे चेअरमनच्या बाबतीमध्ये, तर मला सांगितलं पाहिजे की त्यांनी अतिशय सकारात्मकरित्या त्याच्यामध्ये आम्हाला त्याच्यात साथ दिली आणि तो प्रकल्प आपण खूप पुढे नेतोय. तर त्याचा जर उपयोग केला तर खूप चांगल्या पद्धतीने याचा रिझल्ट मिळू शकतो. एक प्रश्न मला मंत्री महोदय आपल्याला विचारायचा आहे की खूप नद्या आहेत, पंचावन्न नद्या आपणच सांगितलं किंवा नद्या पट्टे सांगितले की जे महाराष्ट्रामधले आहेत, याची प्रायोरिटी आपल्याला ठरवावं लागणार आहे आणि ती ठरवत असताना दोन हजार सत्तावीस साली नाशिकमध्ये कुंभमेळा होणार आहे.
मग काय याला काय अर्थ? किती वेळ झाला?
तर या कुंभमेळ्याच्या धर्तीवर गोदावरी नदी आणि त्याच्या ज्या प्रवरासारख्या आमच्या ज्या उपनद्या आहेत, ज्या प्रव ज्याच्या आहेत, तर या उपनद्या आणि नदी गोदावरीसाठी काही ठोस असा कार्यक्रम, कारण आपणही कुंभमेळ्याला गेला होता, आम्ही गेलो होतो, पाण्यात आपण तिथं डुबकी घेत असताना किती बोललो नसलो तरी मनात एक प्रश्न कायम होता की पाणी कसं असेल.
प्रश्न प्रश्न.
तो प्रश्न दोन हजार सत्तावीसला नाशिकमध्ये येणाऱ्या लोकांच्या मनात येऊ नये यासाठी आपण काय कार्यवाही करणार आहे, असा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे.
पहिले तर आपण एक सूचना केलेली आहे की एक टेक्नॉलॉजी वापरावी आपण आणि त्याच्याबद्दल ॲक्शन फॉर सजेशन हे तुम्ही जर मला पाठवलं तर मला वाटलं की ते उपयुक्त आहे, योग्य आहे आणि नियमाने करता येईल, तर मी नक्की त्याच्या तंत्रज्ञानाचा वापर करेन. आपण सांगितलं की एम पी सी बीच्या चेअरमननी सकारात्मक प्रतिसाद दिलाय, तर त्याच्याबद्दल पण चांगलीच गोष्ट आहे ती, कारण आपण मी बघितलं आता की ओव्हरऑल चेहरा युवा आहे सगळ्या टीमचा आणि युवा वर्ग हा जग फिरून आलेला आहे आणि त्यांनी जग बघितल्यावर त्याला असं वाटतं की माझी नदी ही त्या राज्यातल्या देशातल्या नदीसारखी असावी, माझा समुद्र तसा असावा. तर हे नक्कीच आपण प्रयत्न करतोय आणि हे करणंच प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचं उद्दिष्ट आहे. नमामी गंगे हे कॉन्सेप्टच त्याच्यातून आलेली आहे. आणि महाकुंभ जे एक आश्चर्य आहे की करोडो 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 लोक तिथे येत आहेत आणि स्नान करतायत आणि तिथे त्या पद्धतीने त्याचं जे आयोजन आहे त्याच्याबद्दल नक्कीच आश्चर्य आहे. पण मनामध्ये शंका ही स्वच्छतेबद्दल असणंच स्वच्छतेबद्दलची जागरूकता आहे, तर ते असायलाच पाहिजे. पण महा जो कुंभ होणार आहे नाशिकमध्ये त्या कुंभामध्ये आम्ही एक भाग आहोत त्याचा पर्यावरण म्हणून, तर नक्कीच आम्ही गोदावरीच्या दृष्टीने पहिल्यांदा पावलं उचलू जे काही आमच्याकडे प्लॅन आहेत. आणि तिथे पाण्याची जी उप, उप, उपलब्धता आपल्याला प्रयागमध्ये आहे, तेवढी पाण्याची उपलब्धता आपल्याला नक्कीच इथे तशी नसणार आहे. इथला कुंभ हा तिथल्यापेक्षा वेगळा असणार आहे, त्यामुळे आपल्याला वेगळी पावलं उचलावं लागणार आहे. पण त्याच्याबद्दल आम्ही जागरूक पावलं उचलू आणि गोदावरी नदीच्या संदर्भामध्ये आम्ही त्या प्रदूषणाच्या संदर्भामध्ये नक्कीच एक समाधान लोकांना देता येईल असा प्रयत्न नक्की करू.